शिवसेना भाजपची युती ही महाराष्ट्रातल्या जनतेसाठी नसून मातोश्रीच्या स्वार्थासाठी आहे. मुंबई महापालिकेतला भ्रष्टाचार पचवण्यासाठी ही युती आहे असा घणाघात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे नेते खासदार narayan rane यांनी केलाय. या युतीचा फायदा दोन्ही पक्षांना होणार नाही असंही त्यांनी म्हटलं. सेना भाजपबाबत जे बोलली, जे ते वागणं बोलणं, ती टीका भाजपचे कार्यकर्ते विसरणार नाहीत. एकत्र आले तरी मन मात्र जुळणार नाहीत. काल युती झाली तरी कोणाच्याही चेहऱ्यावर उत्साह दिसत नव्हता असं देखील राणेंनी म्हटलंय.
भाजपाचा द्वेष करून आज गळ्यात गळे घालून युती जी केली आहे ही जनतेचं नाव सांगताय, ही जनतेसाठी नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी युती नसून वैयक्तिक स्वार्थ आणि सैनिकांचा स्वार्थ नाही आहे, हा फक्त मातोश्रीच्या स्वार्थापोटी आणि बचावासाठी झालेली ही युती आहे. संजय राऊत एवढं बोलत होते, काय झालं? युती होणार नाही, अमुक नाही, तर काय नाही, फजिती करून घेतली संजय राऊतनी स्वतःची. शिवसेना हा पक्ष नीतिमत्ता असलेला पक्ष नाही. बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा ठीक होतं, आता त्या पक्षाकडे नीतिमत्ता नाहीये. स्वबळावर लढणार नाही तर मी काय करावं? मी काय भाजपचं काम करत घरी बसावं? काय करावं काय? त्यामुळे मी माझा पक्षाचा जन्म त्यांच्या सांगण्यावरूनच आहे आणि त्याच्यामुळे माझा पक्ष निवडणुका लढवणार.
मग आपण राजीनामा देणार का? राजीनामा देणार का?
काय संबंध येतो राजीनामा द्यायचा? कोणी मागितला?
नाही, आपण म्हणता.
अरे राजीनामा का द्यावा? भाजपचा सदस्य नाहीये मी.